कुठं झाला आहे अपघात अ, रात्रीचा?
हे जातेगावच्या पुढं पाचशे मीटरवर.
बरं, तिथं म जातेगावच्या पुढे नेमकं काय ठिकाण?
जातेगावच्या
जातेगावच्या पुढे नेमकं ठिकाण कुठं आहे काय?
ते स्पीड ब्रेकर मेवात हॉटेल आहे ना, मेवात हॉटेलच्या थोडं पुढं.
मेवात हॉटेलच्या पुढे.
हो, ते सिंगल रोड असा टर्न आहे ना, त्या टर्नला ॲक्सिडेंट झाला होता.
का का टू व्हीलरवर होते का? का कसं?
टू व्हीलरवर होते.
हां.
रात्री सुमारे अकरा साडे अकरा वाजता ॲक्सिडेंट झाला आहे.
बरं.
जागेला एक्सपायर झाले होते.
बरं, मग इथं इथं किती वाजता आणलं काय?
तिथं त्यांना लगेच ताबडतोब पोलिसांनी फोन कर कळवला.
पावणे एक. इथं बरं.
एकशे आठ बी होती तिथं, त्या डॉक्टर बी सांगितले एक्सपायर झालेत. मग बघितल्यानंतर मग गाडीत टाकून लगेच इथं आणलं.
नमस्कार, आज आपण अ, करमाळा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजेच अ, रात्री अ, बारा वाजून अ, चाळीस मिनिटांनी या ठिकाणी एक मयत व्यक्तीला दाखल करण्यात आलं. त्या मयत व्यक्तीचं नाव होतं भाऊसाहेब अवचिते. त्यांचा अपघात करमाळा तालुक्यातील जे जातेगाव रोड आहे, अ, जातेगाव रोड म्हणण्यापेक्षा जो हायवे रोड आहे त्या हायवे रोडपाशी जातेगाव या ठिकाणी जे शेकावटी अ, ढाबा आहे या ठिकाणी त्यांचा अपघात झाला. मग अ, ते टू व्हीलरवर होते. अ, Hero Honda C D Dawn जी गाडी आहे त्या गाडीवर ते प्रवास करत असताना त्यांचा रात्री अ, अपघात झालेला आहे. अ, अशा स्थितीमध्ये त्यांना या ठिकाणी आणलं होतं. त्यावेळेस या ठिकाणी आणल्यानंतर अ, त्यांना या ठिकाणी डॉक्टरांनी तपासलं, त्यावेळेस त्यांचा अ, उपचारापूर्वीच अ, मृत्यू झाल्याचं आपल्याला या ठिकाणी डॉक्टरांकडनं सुद्धा समजलेलं आहे. अ, सध्या आपल्याकडे या संदर्भातच अ, जे करमाळा पोलीस स्टेशन येथे एफ आय आर दाखल झाली किंवा गुन्हा दाखल झालेला आहे त्या संदर्भातली माहिती आहे. ती माहिती नेमकी काय आहे, कशा प्रकारे नेमका ॲक्सिडेंट झालेला आहे किंवा काय त्यामध्ये अ, नेमकी एफ आय आरमध्ये काय दाखल केलेलं आहे हे आप मी अ, आपणाला सांगतो आहे. जे भाऊसाहेब अवचिते यांचं नाव आहे, ते राहणार आहेत माळुंजे, अ, माळुंजे घुगे वस्ती, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हे अ, या ठिकाणी राहतात. आणि त्यांचा जो अ, व्यवसाय किंवा ते जे धंदा करतात किंवा त्यांचं जे काय उदरनिर्वाहाचं साधन आहे ते ऊसतोड कामगार म्हणून काम करतात. अ, आणि ते सध्या आता ऊसतोडी बंद आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी काम मिळेल त्या ठिकाणी ते जाऊन काम करतात. अ, ते सोलापूर जिल्हा ते नगर अशा प्रकारचा हा त्यांचा सततचा प्रवास असल्याचं आपल्याला अ, समजतं. आणि ते सोलापूर जिल्ह्यामध्ये कामाच्या संदर्भातच या ठिकाणी आले होते. मग त्या सं त्या अनुषंगाने त्यांचा अपघात झाला आणि अपघातामध्ये ते जागेवरच मयत झालेले आहेत. मग आपण जर अ, त्यांचं अ, जर पाहिलं अपघाता नेमकं कशा प्रकारे काय झालं तर त्यांच्या डोक्याला अ, मार लागलेला आहे, हाताला मार लागलेला आहे, पायाला मार लागलेला आहे. हा सर्व त्यांच्या म्हणजे एक अ, म्हणजे जे धडक दिलेली आहे ही एवढी जबर होती की पूर्णतः त्यांचं जागेवर ते मयत झालेत, परंतु पूर्णतः ही जी बाजू होती म्हणजे शरीराची एक बाजू ते पूर्णतः म्हणजे डॅमेज झाली होती. अशा प्रकारचा त्यांचा अपघात झाला होता. तर ही जी आहे अपघात अ, रात्रीच्या अ, अकरा वाजून चाळीस मिनिटाच्या आसपास हा अपघात अ, झाला होता. तर यामध्ये त्यांचं जे वय आहे ते पंचावन्न वर्ष असं त्यांचं या ठिकाणी वय दिलेलं आहे. आणि त्यांच्या जो गाडीचा क्रमांक आहे आर जे सत्तावीस एस ई एकोणसत्तर एकोणीस वर करमाळ्याच्या दिशेने जात असताना त्यांना लक्ष्मी शेखावटी हॉटेलजवळ करमाळा अहिल्यानगर रोड, जातेगाव तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे कोणत्या तरी अज्ञात वाहनाने अ, अज्ञात वाहनाच्या चालकाने अ, त्या त्याच्याकडील वाहन हैगैनी रस्त्याने परिस्थितीकडे दुर्लक्ष चालवून धडक दिले दिले आहे व अपघात झाल्यानंतर सदरचा चालक तसाच निघून गेला आहे. सदर अपघातामध्ये अ, जे अवचिते आहेत यांच्या डोक्याला, उजव्या खांद्याला जबर मार लागून ते उपचारापूर्वीच मयत झालेले आहेत. व या संदर्भात जी अ, माहिती आहे ही करमाळा पोलीस स्टेशनने अ, त्यांचा जो मुलगा आहे त्या मुलाचं नाव आहे गणेश भाऊसाहेब अवचिते अ, ह्यांना अ, दिली. तर ह्यांना रात्रीच्या दोन वाजता अ, ही मोबाईलद्वारे संपर्क करून त्यांना ही माहिती दिलेली आहे. तर यामध्ये अ, जे तपास अधिकारी आहेत ते टिळेकर साहेब आहेत, हे या सर्वच घटनेचा तपास करत आहेत. खरं तर आ, आपण प्रत्येक वेळेस सांगतो की हा जो महामार्ग आहे हा महामार्ग एकदम जलद झालेला आहे, रस्त्याची वरचेवर दुरुस्ती होत आहे, सुधारणा होत आहे, खड्डे आहेत आणि खड्डे जरी असले तरी वाहनधारक हे ज्या ज्या ठिकाणी चांगला रस्ता मिळतो त्या ठिकाणी म्हणजे बेदरकारपणे वाहन चालवत आहेत आणि ज्या ठिकाणी खड्डे असतात त्या ठिकाणीसुद्धा जर अ, काही वाहनधारक हे चांगल्या प्रकारे वाहन चालवतात तर काही वाहनधारक हे म्हणजे कोणतीही हायगई न करता समोर येणारे काही माणसं असतील किंवा म इतर काही प्राणी असतील त्यांना थेट उडवलं जातं किंवा ते गाडीखाली येतात. त्यामुळे अनेकांना या अ, महामार्गावर त्यांच्या जीविताशी मुकावं लागलेलं आहे. या ठिकाणी आता आपण जर दुसरा जर अ, मुद्दा पाहिला तर जातेगावपासून ते नगरपर्यंत म्हणजेच अहिल्यानगरपर्यंत जो रस्ता आहे तो चारपदरी झालेला आहे, परंतु जातेगावपासून तो टेंभुर्णीपर्यंतचा जो हा महामार्ग आहे हा रखडला गेलेला आहे. अनेक वेळास करमाळा तालुक्यातील पत्रकारांनी या महामार्गाच्या न- चौपदरीकरणासंदर्भात अनेक बातम्या लावलेल्या आहेत. त्या संदर्भात सुद्धा अ, जे काही वरिष्ठ मंत्री येतात किंवा अधिकारी असतात त्यांनासुद्धा ह्या संदर्भात अनेक प्रश्न विचारले जातात व त्यांच्याकडनं जाबसुद्धा घेतला जातो की नेमकं हा महामार्ग कधी सुरू होईल. परंतु अनेक अडचणींमध्ये हा महामार्ग अडकलेला दिसून येतो. काही म अ, ज्यावेळेस संजय मामा शिंदे होते तत्कालीन आमदार, त्यावेळेससुद्धा त्यांनी या महामार्गासंदर्भात काम सुरू होणार किंवा मंजूर झालेलं आहे ह्या संदर्भात सुद्धा करमाळा तालुक्यामध्ये अ, मोठे मोठे त्यांच्या नावाचे बॅनर लागले होते. त्याचप्रमाणे तत्कालीन अ, माजी खासदार तत्कालीन खासदार अ, जे निंबाळकर साहेब आहेत त्या त्यांनी त्यांनीसुद्धा अ, या संदर्भात आढावा बैठक घेतली होती. त्या संदर्भात सुद्धा त्या या महामार्गाच्या संदर्भात त्यांनीसुद्धा सूचना केल्या होत्या. त्यानंतर आता अ, जे खासदार झालेले आहेत नवनियुक्त धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनीसुद्धा या संदर्भात बैठक अधिकाऱ्यांची घेतलेली आहे. तरीसुद्धा आणखी ह्या महामार्गाचा जो प्रश्न आहे रखडलेला तो कधी मार्गी लागणार व या महामार्गावर होणारे जे अपघात आहेत किंवा लोकांना जीविताशी मुकावं लागत आहे ते नेमकं कधी थांबणार, हा एक आता मोठा गहन प्रश्न करमाळा तालुक्यातील आणि करमाळा तालुक्यामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पडलेला दिसून येतो. त्यामुळे लवकरात लवकर ह्या महामार्गाचं काम होणं तितकंच गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.